धुळे ते पुणे ही रेल्वे सुरू व्हावी.
अन्यायाला वाचा फोडतो वार भवानी तलवारीचा, अंधाराला चिरून काढतो उजेड भगव्या मशालीचा. अन्यायाला वाचा फोडतो वार भवानी तलवारीचा, अंधाराला चिरून काढतो उजेड भगव्या मशालीचा. आपल्या धुळ्यासाठी विकासाची जाण ठेवणारे, आपल्या धुळ्यासाठी विकासाची जाण ठेवणारे, शिलेदार तो या धुळ्याचा पंकज भाऊ गोरे.
धुळे ते पुणे ही रेल्वे सुरू व्हावी ही मागणी धुळेकरांची असून दिवाळीमध्ये धुळेकर बंधू भगिनींना चाचक भाड्यांना सामोरे जावे लागले. त्यानिमित्ताने अनेक धुळेकर बंधू भगिनींनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष कार्यालय भगवा चौक येथे प्रत्यक्ष भेटून त्यांची अडचण माझ्यापर्यंत पोहोचवली. आज मी धुळे स्टेशन प्रबंधकांना देखील भेटलो की नेमकी ही रेल्वे सुरू करण्यासाठी अडचण काय आहे, ज्या गोष्टींची कमतरता आहे आणि जो पाठपुरावा केला गेला पाहिजे त्या संदर्भात देखील माहिती मला मिळाली आहे. त्याचा पाठपुरावा मुंबईतील जे कार्यालय रेल्वेचं आहे तिथे देखील मी भेट देऊन त्याचा पाठपुरावा करणारच आहोत. धुळे पुणे वाया मनमाड दौंड ही रेल्वे लवकर सुरू करावी याच्यासाठी आता इथून पुढे कायम प्रयत्नशील राहणार आहे आणि आपल्याला नक्कीच धुळे पुणे रेल्वे सुरू झालेली दिसेल. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.